नागपूर शहरात काल संध्याकाळी 5च्या दरम्यान हिवरे लेआउट चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर 11 गायींचे कापलेले पाय फेकण्यात आले होते. विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या कार्यकर्त्यांनी लकडगंज पोलीस स्टेशनला घेराव घातला, पण अजूनही जिहादी आरोपी पोलिसांना पकडला गेला नाही. आज परत विश्व हिंदू परिषद बजरंग दलाने 24 तासाचा वेळ शासन प्रशासनाला दिला आहे. त्यापूर्व त्यांनी ज्या महाराजांच्या पुतळ्यासमोर गोमातेचा अपमान करणारी, हिंदुत्वाचा अपमान करणारी घटना घडली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जलाभिषेक, दुग्धाभिषेक करून महाराजांच्या पुढे महाआरतीचं आयोजन केलं.
महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा पण आहे आणि दुसरीकडे महाराष्ट्र सरकारने गोमाता ही राज्यमाता डिक्लेअर पण केली आहे. पण दुसरीकडे कालच आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे, या पुतळ्याच्या एक्झॅक्ट समोर गोमातेचे कुल 11 पावलं जी आहे ती पडलेली पाहिली आणि त्यानंतर आज इथे महाराजांच्या प्रतिमेवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक केला आहे आणि विश्व हिंदू परिषदेचे बजरंग दलचे प्रमुख कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. दादा, खूप मोठी घटना आहे, मनाला वेदना देणारी आहे, काय मागणी आहे आणि काय तुमची भावना आहे?
नाही, कालची हे जे घटना झालेली आहे या घटनेनंतर आम्हाला रात्रभर झोप आलेली नाही आहे. ही घटना एका प्लॅनेट पद्धतीने झालेली आहे, कारण की ह्याच चौकात का ते गौमाताचे तुकडे पडाव, पण त्याच्यानंतर आमच्या लक्षात आलं आहे की हे काही प्लॅनिंग न केलेलं गेलेलं आहे आणि हे जर प्लॅनिंग न केलं आहे तर याचे दुष्परिणाम समोरवाल्यांनाही भोगावं लागेल. आम्ही बजरंग दल ह्या गोष्टीला सहन करणार नाही. आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे, त्यांच्या प्रतिमेसमोर जर असं कृत्य होत असेल तर बजरंग दल कुठेही स्वस्थ बसणार नाही. पण गेले 24 घंटे उलटून गेले आहे. या 24 घंट्यात पोलीस प्रशासनची कारवाई न झाल्यामुळे आम्हाला पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे का पोलीस प्रशासन का दिरंगाई करत आहे, का ते मुसलमान जिहादी आहे म्हणून, ते कसाई आहे म्हणून. ह्याच जागी जर दुसरा हिंदू राहिला असता त्यांनी एका तासामध्ये त्याला उचलून आणलेलं असतं. आणि आम्हाला हेही मागणी करायची आहे, जसं काल आमचे मोंटूजी डिकोंडवार त्यांनी म्हटलं आहे, कोणत्या आगल्या पगल्याला आणून तुम्ही उभं करू नका, जर असं करत असेल तर याचे तीव्र आंदोलन होईल, याचे मोठे परिणाम त्या कसायांना पण भोगावं लागेल. आम्ही आता हात जोडून विनंती करतोय, आम्ही प्रशासनाला हात जोडतोय, आम्ही आदरणीय मुख्यमंत्रींना पण हात जोडतोय का कुठंतरी तुम्ही प्रशासनाला सांगा, त्वरित कारवाई करा आणि नागपुरात चालणाऱ्या जेवढेही काही जिथे गायचे मांस विकले जाते त्यांच्यावर कारवाई करा, अन्यथा बजरंग दल जर रस्त्यावर उतरला तर जर कायदा सुव्यवस्था बिघडला तर याचे सगळेचे सगळे जे काही आहे ते पोलीस प्रशासन जबाबदार राहील, त्यात आम्ही जबाबदार राहणार नाही.
बिलकुल, एकीकडे आपण म्हणतोय की महाराष्ट्र सरकार आहे, महाराष्ट्र सरकार हे हिंदुत्वाचं सरकार आहे, भाजपाचं सरकार आहे, तरी पण इतकी मोठी घटना घडल्यानंतर काल ठिय्या आंदोलन झाल्यानंतरही जो आहे वेळ लागतो आहे.
काय सांगाल, एकीकडे असंही म्हटलं जात आहे की महाराष्ट्राचे नागपूर शहराचे मुख्यमंत्री आहेत, महाराष्ट्राच्या नागपूर शहराला टार्गेट करण्यासाठी भविष्यात किंवा हे क्राईम कॅपिटल आहे हे दाखवण्यासाठी म्हणून तर ही सगळ्या गोष्टी होत आहेत, असं षडयंत्र वाटतंय का?
अगदी हे एक षडयंत्रच म्हणायचं आपण. आणि जे आता तुम्ही बोललेत की सरकार भाजपची असताना सुद्धा हे होत आहे, तर यावर आपल्याला सरकारला नाही तर जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांना आपल्याला पकडावं लागेल. कारण की स्वराज्यात देखील म्हणजे शिवाजी महाराजच्या काळी देखील हे सगळं व्हायचं, पण तिथे शिवाजी महाराज तिकडे जसे की दादांनी सांगितलं, कमल दादांनी, की गौमातेला एक कसाई घेऊन जात होता तेव्हा शिवाजी महाराजांनी त्याचा हाता कापलेले आहे. तर मला वाटतं हा खरोखर षडयंत्र आहे आणि नागपूरला कुठे ना कुठे हायलाइट करण्यासाठी, कारण की शिवाजी महाराजांच्या समोरच कशाला ही पडली, होऊ शकतं इथं समोर पडलं असतं किंवा त्याच्या आधी पडलं असतं. तर हे 100% एक काय म्हणू शकतो त्याला, एक प्री प्लॅन ही पूर्ण घटना आहे.
बिलकुल. अजून 24 तास दिले आहेत दादा.
बस आम्ही आता याच्यानंतर वेळ देणार नाहीये. आता इथनं आम्ही उद्या आज किंवा उद्या डीसीपी सीपी साहेबांना भेटणार आहोत, त्यानंतर आम्ही वेळ देणार नाही.
बिलकुल.
आजच आम्ही मागणी केली होती भेटण्याची, पण आज आमचा हा कार्यक्रम शुद्धीकरणाचा कार्यक्रम, महाराजांच्या आरतीचा कार्यक्रम, महाराजांच्या पूजनाचा कार्यक्रम होता. पण आम्ही उद्या पर्यंत जर यांनी नाही केलं तर मग आम्ही तीव्र आंदोलन करू आणि याच्याला प्रशासन जबाबदार राहतील एवढंच आम्ही तुम्हाला सांगतो.
बिलकुल. नागपुरातल्या सगळ्या संघटना, हिंदुत्ववादी संघटनांनी या सगळ्या गोष्टीचा मागोवा घेतला आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात म्हणजे उद्याच या सगळ्या गोष्टींवर जी आहे प्रतिबंधात्मक कारवाई होईल किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतः या घटनेकडे लक्ष देतील असं विश्व हिंदू परिषद बजरंग दलच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मत आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.